लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कंटेनरमधून दारूची चोरटी वाहतूक रोखण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाला यश आलेलं आहे. मालेगाव तालुक्यातील दरेगाव येथे विभागीय भरारी पथकानं कंटेनर चालकाला बेड्या ठोकलेल्या असून दारू आणि कंटेनरसह एक कोटीहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. रमेश कुमार बिरमल राम बिश्नोई असे अटक करण्यात आलेल्या कंटेनर चालकाचं नाव आहे. Mumbai आग्रा महामार्गावरून जाणाऱ्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात दारूसाठा असल्याची माहिती विभागीय भरारी पथकाला मिळालेली होती. त्यानुसार रविवारी दरेगाव शिवारात सापळा रचण्यात आलेला होता. पथकानं भरधाव कंटेनरची पाहणी केली असता त्यात गोवा निर्मित आणि राज्यात विक्रीस बंदी असलेला मद्यसाठा आढळून आला. संशयित चालकास बेड्या ठोकत पथकानं कंटेनरसह मद्यसाठा सुमारे एक कोटी आठ लाख नव्याण्णव हजार सातशे वीस रुपये किमतीचा दारूसाठा हस्तगत केला आहे. या प्रकरणी चालकासह वाहन मालक आणि अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास पोलीस निरीक्षक प्रकाश गौडा करत आहे. ही कारवाई आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त उषा वर्मा, अधीक्षक शशिकांत गर्जे यांच्या पथकानं केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.